Shri Swami Samarth. Good morning. आज चाललेलो आहे आम्ही सप्तशृंगी टेम्पल वनी देवीला. जस्ट आता आम्ही पोचलेलो आहोत डोंबिवली स्टेशनला. डोंबिवली स्टेशनवरून पोचलो कल्याणला. कल्याणवरून आम्ही पकडली सप्तशृंगीसाठी ट्रेन. मीन्स आम्ही आता नाशिकवरून सप्तशृंगीसाठी जाणार होतो. सो हा मध्ये कसारा घाट आणि इगतपुरीमध्ये लागलेला हा छान निसर्गरम्य दृश्य. तसेच आता आम्ही नाशिक पोचलो. नाशिक पोचल्यावर अद्विक आणि त्याचे पप्पा मस्त वॉकिंग चालत होते. अद्विकलासुद्धा पप्पासोबत चालायला खूप मजा होते. नंतर तो थकला आणि बोलला की मला बॅगवर बसवून चला. फायनली आम्ही पोचलेलो, म्हणजे बसलेलो आहोत सप्तशृंगीच्या बसमध्ये, जे की नाशिकला उतरून सी बी एस सीला यायचं असतं आणि तिथून आपल्याला सप्तशृंगीसाठी बस पकडायची असते. सो आम्ही सप्तशृंगी पोचलो, जे की ए सी बस होती. त्यानंतर आम्ही रोपवेसाठी लाईन लावली, तिकीट्स काढले आणि रोपवेच्या लाईनीला लागलो. बट काय झालं, आदल्या दिवशी म्हणजे सेम डे सॉरी निवृत्ती महाराजांची जयंती असल्यामुळे त्र्यंबकेश्वरला प्रचंड गर्दी आणि जत्रा असल्यामुळे सप्तशृंगीला सुद्धा खूप गर्दी भेटली आम्हाला. पण तरीही आम्ही एन्जॉय केला, खूप मस्त एन्जॉय केला. तसंच आता ह्या रोपवेसाठी लाईनीमध्ये आम्हाला तीन ते चार तास गेले. म्हणजे आम्ही जे एक वाजता लाईनीला लागलेलो, संध्याकाळी इव्हिनिंग फाईव्ह थर्टीला आमचे दर्शन झाले. तर हा रोपवे बघू शकता. रोपवेमध्ये आम्हाला लाईनीत ब उभा राहिलो आणि फायनली आम्ही रोपवेमध्ये बसलो. अद्विकसुद्धा मस्त एन्जॉय करत करत होता. ट्रेन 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 त्यालासुद्धा खूप आवडलं. हे दृश्य आपल्याला रोपवेमधून मस्त दिसतं. बाहेरचं दृश्य पाहण्यास खूप मजा येते. म्हणजे आपल्याला पूर्ण सप्तशृंगी जवळ असलेलं पूर्ण परिसर दिसतं. फायनली आम्ही लाईनीत उभा राहिलेलो होतो, म्हणजे वर येऊन रोपवेच्या रोपवेने. आणि वर बघू शकता इतके सारखे सारे माकडे होते, बापरे बाप. अद्विकला तर माकडे बघून इतकी मजा येत होती की विचारूच नका. कोणी माकडांना केळी देत होते, कोणी फुटाणे देत होते आणि माकडंसुद्धा आवर्जून मस्त खात होते. फायनली तुम्ही बघू शकता लाईनमध्ये पोचता पोचता मी जसा व्हिडिओ काढता आला तसा व्हिडिओ काढला एक आणि सप्तशृंगी मांगेचं दर्शन केलं. आणि गर्दी प्रचंड असल्यामुळे दर्शनही सुद्धा फटाफट करावं लागलं आणि फायनली दर्शन करून आम्ही खाली आलेलो आहोत.